नमस्कार मित्रांनो, ह्या लाडकी बहीण योजनेचा ई के वाय सीच्या ह्या आपल्या हप्त्यामध्ये कुठलाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला नाही, याबद्दल मी माफी मागत आहे. कारण मित्रांनो, काही कारणास्तव व्हिडिओ किंवा या लाडकी बहिणीचा अपडेट आला येऊ शकलेला नाही. तर आता नवीन अपडेट E Kyc याच्याबद्दल आपण सविस्तर आता बोलणार आहोत. आत्तापर्यंत अनेक प्रकरणं होते की E Kyc करण्यासाठी ओ टी पी किंवा इतर वेबसाईटमुळे एरर येत आहे. तर सांगायचा उद्देश हा आहे की तुम्ही गडबड गडबडमध्ये E Kyc करत आहात व सर्व्हर डाऊन होत आहे की ते ट्रॉफिक भरपूर असल्यामुळे रोज लाखो महिला याचा वापर करत असल्यामुळे तुम्हाला ओ टी पी योग्य वेळी येत नसेल. परंतु अशाही ठिकाणी काही महिला आता संभ्रमात आहेत की ज्यांचे वडील नाहीत, पती नाहीत, तर यांनीही यासाठी प्रयत्न करत आहेत किंवा करत नाहीत, कारण नवीन अपडेट येण्याची ते वाट पाहत असतील. यूट्यूब चॅनलवरती, इतर यूट्यूब चॅनलवरती असं सांगण्यात येत आहे की फर्स्ट टाईम तुमचं ओ टी पी येऊ शकतो, दुसऱ्या टायमाला ज्या ओ टी पी वडील किंवा पती जागी आहे तिथं कोणाच्याही नातेवाईकांचं ओ टी पी चालेल. परंतु हा ऑप्शन सध्याला कुठलाही ॲक्सेप्ट ॲक्सेप्ट होणार नाही, कारण मित्रांनो, गव्हर्मेंटतर्फे फक्त लाडक्या बहिणींना जे त्यांचं प्रूफवरती नोंद आहे त्याचनुसार E Kyc ग्राह्य धरलं जाणार आहे. कुठल्याही नातेवाईकांचं तुम्ही तिथं आधार कार्ड देऊन E Kyc करण्यास घाई करू नका, कारण गव्हर्मेंटलाही याची जाणीव आहे की ज्यांचे पती किंवा वडील नाहीत अशा लोकांसाठी काही पर्याय देणे येथे योग्य होतं, परंतु सध्याला तसं झालेलं नाही. जे लोक वडिलांचं व आपल्या पतीचं आधार क्रमांक देऊन O sorry E K Y C करत आहेत त्यांचं ठीक आहे, पण ज्यांचे वडील पती नाहीत अशाने आत्ताचं जर आपले अपडेट विषयी बोलायचं झालं तर तटकरे मॅम यांचं नवीन मुलाखत न्यूजवरती आलेलं आहे की त्या संदर्भात वेबसाईटचं काम चालू आहे. म्हणजे मृत्यू दाखला जर असेल किंवा इतर काही प्रूफ असेल ज्या महिलेशी निगडीत, ते तिथे अप अपलोड करण्यासाठी काही पर्याय घेत आहेत. आता विषय हा हा आहे की <clears throat> जरी हा पर्याय उपलब्ध झाला तर वेळ कमी आहे, कारण आधी अगोदरच E Kyc करण्यासाठी ट्रॉफिक एरर येत आहे व तशामध्ये दिवस कमी आहेत. परंतु मित्रांनो, याचाही काहीतरी याच्यावरही तारीख जी ई के वाय सीची आहे ते पुढं ढकलण्यात येईल व परंतु ई के वाय सीचं अपडेट जे ज्या महिलांचे पती वडील नाहीत असे लास्ट डेटपर्यंत तुम्ही वाट पाहू शकता. कारण तटकरे मॅडमनं अगोदरच जाहीर केलं, आजच्याच न्यूजमध्ये जाहीर झालेलं आहे की अपडेट लवकरात लवकर येईल. जरी लास्ट डेटपर्यंत अपडेट येत नसेल तर तुम्ही हाफ के वाय सी करू शकता, त्याच्यानंतर तुम्ही अपडेटची वाट पाहू शकता, कारण तारीख ही ई के वाय सीची पुढं ढकलण्यात येईल असा अंदाज आता आपण घेऊया. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.